राजस्थानमधील भिलवाडा जिल्ह्यातील बिजुलिया भागातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका निर्दयी आईने 15 दिवसाच्या बाळाच्या तोंडात दगड भरला, फेविक्विक लावला आणि त्याला दगडामध्ये लपवून मरण्यासाठी सोडून दिले. मात्र शेवट ऐकून तर तुम्हाला धक्काच बसेल. चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मंगळवारी संध्याकाळी ही घटना उघडकीस आली, जेव्हा जंगलात गुरे चारणाऱ्या एका व्यक्तीला बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकला. तो जवळ आला तेव्हा दगडामध्ये वेदनेने रडत असलेल्या बाळाला पाहून त्याला धक्काच बसला. व्यक्तीने इतर गावकऱ्यांना माहिती दिली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी ताबडतोब पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला बोलावले. नवजात बाळाला शहरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टर मुकेश धाकड म्हणाले की मुलाला अतिशय गंभीर अवस्थेत आणण्यात आले होते. फेविक्विक लावल्याने त्याच्या तोंडावर जखमा झाल्या होत्या आणि उष्णतेमुळे त्याच्या शरीराचा डावा भाग हा पूर्णपणे भाजला होता. सध्या प्राथमिक उपचारादरम्यान त्याची प्रकृती स्थिर आली आहे. मात्र तुम्हाला या घटनेवरती काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा.